तर भिडू लोक, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या Marathi रापची गेम प्ले व्हिडिओमध्ये. तर मी इथं खेळतो ही वाळवंटातला दुष्काळी मॅप आणि या दुष्काळी मॅपमध्ये आपल्याला करायची इथं जंगी कुस्ती. आणि आज या जंगी कुस्तीमध्ये तुमचा भाऊ फक्त बंद्याला सुपला शॉट देणार, दुसरं काही देणारच नाही. मग इथं आय राजा उद उद म्हणून ह्या डबुण्यातनं बाहेर जातो आणि आपल्या इथं गेम प्लेला सुरुवात होती. इथं मला पहिली शिकार दिसली आणि त्याचबरोबर दुसरी शिकार पण चालत आली. मग त्या दोघांना पण इथं पालतं केलं. ही दुसरा जी बंदा होता ती त्याला मारायला होता, पण त्याच्या आधी मी त्याचा कार्यक्रम केला. मग त्या दोघांच्या पण आत्मेला मुक्ती देऊन मी त्या दोघांना पण त्यांच्या टीममेटकडे पार्सल केलं. वरच्या साईडला पण फुल जंगाड पकाड चालू आहे म्हणून मी फटाक करून इथं कल्टी मारली आणि ह्या टायरवरनं उडी टाकून मी आलो वरच्या साईडला. इथं पाचशे टोकनं पडलेली दिसली, ती घेतली. तेवढ्यात मला इथं एक बंदा प्रकट झालेला दिसला. मग त्याच्या पाठीमागं मी उधळत सुटलो आणि त्याच्या बरगड्या मोडून त्याला इथंच पालता केला. इथं अजून एक बंदा मला वरनं माराय बघत होता, त्याच्या आधी मी ह्याला क्लिअर करून घेतला. आता बारी होती त्या वरनं मारणाऱ्या पान कोंबड्याची. मग इथून बाहेर निघलो आणि त्याला पण इथं एकदम कडक मध्ये सुपला शॉट देऊन पालता केला. मग त्याच्या पण आत्म्याला मुक्ती देऊन ह्याला क्लिअर करून घेतला. इथं कुणाला अर्ध सोडायचं नाही, डाऊन केलं की फिनिश घेऊनच टाकायचं. इथं अजून एक पांढरा ग्लू लागलेला होता, तिथं एक बंदा पण होता, मग त्याला पण इथं दुमसला. इथं अजून एक बंदा ह्या टावर वरनं कुणाला तर माराय बघतोय. मला आवाज आला की मी चाललो त्याला मारायसाठी. इथं एक ग्लूवॉल लागलेला दिसला, मग तडातड गोळ्या मारून ही ग्लूवॉल तोडून टाकला. मग इथला ग्लूवॉल तोडून मी वरती आलो. मला इथं कोणतर बंदा असल्यासारखा वाटायचा. इकडल्या साईडला ती बंदा नव्हता, ती बंदा मला मागून मारायला लागला होता. त्यांनी माझी इथं हेल्थ तेहतीस वरच आणून ठेवली. मग इकडल्या साईडला गेलो आणि इकडल्या साईडला एक ग्लूवॉल लावला. मग इथं ग्लूवॉलचा कव्हर घेऊन मेडकिट करत होतो, तेवढ्यात तिथं कुचं इथं प्रकट झालं. आता इथं ती आत या बघतय, पण मी इथं कडक मध्ये ग्लूवॉल लावल्या तर ती काय आत येऊ शकत नाही. तेवढ्यात त्यांनी माझ्या अंगावर पानसाठ बॉम्ब फेकला आणि इथला ग्लूवॉल तोडून मी पाठीमागच्या साईडला कल्टी मारली. मी इथं कव्हर घेतला आणि जसा ती मला मारायसाठी आला, मी त्याचा हडकळ बरगड्या सगळं मोडून त्याला इथंच पालता केला. आता ही जास्त शहाणा बनत होता, मी त्याचा काटा काढला आणि फुल पॅकिंग करून त्याच्या टीममेटकडे त्याला पार्सल केला. मग ह्याच्या समाधीमधून लूट वगैरे करून तुमचा भाऊ आला इथं खालच्या साईडला. इथं अजून एक उलट्या पकाडाचा कोंबडा मला माराय बघत होता, पण त्याची लोकेशन काय मला गावत नव्हती. त्याच्याकडे सायलेन्सर असल्यामुळं ती काही मला इथं दिसत नव्हता. मग मी तिकडून इकडे खसकलो, तेवढ्यात ती माझ्या तोंडके पुढं प्रकट झाला. त्यांनी मला दोन तीनच गोळ्या छताडात मारल्या, ती माझी हेल्थ डायरेक्ट निम्यावर येऊन टिकली. मला इथं आडवं तिडवं कसं ग्लुवाल लावायत होतं तसं ग्लुवाल लावत आलो आणि मागच्या साईडला मी कव्हर घेतला. मला वाटलं ती मला इथं सुट्टी देईल, पण ती माझ्या मागं कुत्रं पाठीमाग लागल्यासारखा लागला होता. मग या पिसाळलेल्या कुत्र्याला मी इथं डॉगचा शॉट दिला आणि इथंच पालता केला. मग त्याला एकदाच क्लिअर करके त्याच्या टीममेटकडे त्याला सोडा. आता ह्या मशीन मधनं मला एकदम नवीनच हत्यार गावलेलं, ती म्हणजे स्पायडरमॅनचं जुगाड. जशी मी गोळी मारली की ती मला स्पायडरमॅन सारखं उडत नेतय. माझ्या शंभर फूट लांब एक ग्लुवाल दिसलाय, मला तिकडे जायचं होतं ही स्पायडरमॅनचं जुगाड लावत लावत. शेवटी मी स्पायडरमॅनचं जुगाड लावत लावत इथं पोचलो. तेवढ्यात मला इथं वरती एक बंदा दिसला. मग त्याला पण इथं डॉगचा शॉट दिला आणि त्याला इथंच पालता केला. मला वाटलं ह्याचं पूर्ण इथं खानदानच असेल म्हणून मी जाई टाकत इथं वरती आलो. वरती आल्यानंतर मला दिसलं की ही गडी इथं एकटाच लूट करत होता. मग मी आज्यात त्याच्यापाशी आलो आणि ह्या तव्याचा एक टोला टाकून त्याच्या टीममेटकडे त्याला पार्सल केला. मग इथल्या मॅक्स मॅक्स गन घेऊन लूट वगैरे करून मी चाललो आपल्या अड्ड्याकडं. आपल्या अड्ड्याकडे जाताना मला दिसतं की ह्या दिलमध्ये बसून नुकतंच कुणी तर त्याच्या टीममेटला रिवाय केलेलं असतं. मग इथं एकाचं टुकूर फुटून त्याला पालतं केलं आणि दुसरा निवांत आयुष मध्ये गाडीत बसायला असतो, त्याला पण इथं गाडीतनं खाली काढलं. मग तिथनं एक जाई टाकून मी आलो ह्या गस्टेलवर. मग इथून मला पलीकडे जायचं होतं, पण या स्पायडरमॅनच्या हाताऱ्यांनी मला धोका दिला आणि मी इथं खाली पडलो.
तेवढ्यात इथं मला मारायसाठी एकदम खतरनाक प्राणी आलेला असतो. ही बंदा थोडा अलगच होता, अंगात नुसता झाकझुक लाईट्या निघत होत्या. इथं माझा मोबाईल व्हायब्रेट होतोय, मला वाटतंय माझ्या आसपासला अजून एक बंदा आलेला असेल. मग मी ती बघायसाठी इकडल्या साईडला आलो, तेवढ्यात मला इथं सुकून गेलेलं झुडूप दिसलं. आता ती बंदा मला झुडपात घ्यायच्या आधी मी इकडल्या साईडला उधळत आलो आणि ह्या गस्टेल वरती जाई टाकून मी ह्या गस्टेलच्या वरती आलो. आता ती झाडातल्या झुडपातला बंदा माझ्या आधी इथं वरती आलेला असतो. मी त्याच्या बरगड्या मोडलेल्या होत्या तरी पण ती काही नॉकआउट झाला नाही. मग मी त्याला मारायसाठी इथं आलो आणि त्याला इथं हलकं हलकं डॅमेज दिलं. तेवढ्यात मी इथं खाली पडलो. माझ्याकडे तसं स्पायडरमॅनचं जाई टाकायचं हत्यार असल्यामुळं मी पुन्हा एकदा ह्या डरमावर चढलो. मग वर आल्यानंतर मी त्याला निबार चोप दिला आणि पुन्हा मी इथं खाली पडलो. तर भाई लोक, आतापर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. इथं खाली अजून दोन भुरटी भांडणं करत होती, त्यातला एक किल मी घेतला आणि दुसऱ्याची इथं आधीच समाधी बनलेली होती. आता इथं झोन पण आला, ह्यांची पेटी वगैरे लूट करून इथून बाहेर कल्टी मारत होतो. तेवढ्यात मला ही हुकुमनानाचं पिल्लू दिसलं. आता ह्या हुकुमनानाला मी जांबत कवलेलं होतं, तेवढ्यात ती स्पायडरमॅनची जाई टाकून पलीकडे गेला. मग त्याची टीम वाईप आउट करून त्यांना लॉबीमध्ये पाठवलं. इथं अजून एक बंदा होता, मी जर त्याला मारायला लागलो असतो तर झोनने माझी समाधी बनवली असती, त्यामुळे इथून बाहेर मी कल्टी मारली. तिथून मी इथं आलो, तेवढ्यात मला इथं एक बंदा दिसला. मग त्याला इथं चोप देऊन वाकवला. अजून एक त्याचा टीममेट पुढच्या साईडला होता, मी त्याला जांबत कवला, तेवढ्यात त्यांनी इथं ग्लुवालचा कव्हर घेतला. आता मला माहित नाही की माझ्या पुढच्या साईडला किती बंद असतील. मग त्याला मारायसाठी मी इथं रश घेतलं आणि त्याचा पण इथं खेळ खंडोबा करून त्याला पालता केला. आता मी इकडल्या इकडे नादी लागलेलो, तेवढ्यात त्याचा टीममेट त्याला रिवाय करायला आला होता. मग मी स्पायडरमॅनची जाळी टाकून इकडे आलो आणि त्याला पण इथं जाम धुला. त्याला इथं मापाच्या बाहेर डॅमेज दिलेलं तरी पण ती काही नॉकआउट झाला नाही. शेवटी त्याची टीम वाईप आउट करून टाकली. इथं मला दोन तीन बंद मारायला लागलेलं, माझं काही टकुरं चालत नव्हतं. मग मी लांबकी उडी टाकून ह्या घरावर आलो, तेवढ्यात माझं इथं कोणीतर पेटी बनवली. तर एवढाच होता भाई लोक आजचा गेम प्ले. तर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका आणि आपण भेटूया आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये.